खालीद का शिवाजी या चित्रपटास शिवप्रेमींचा विरोध, कारवाईची केली मागणी. खालीद का शिवाजी या चित्रपटाविरोधात सर्व शिवप्रेमी संघटना एकत्र येऊन आज ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ यांना या चित्रपटाला सर्व चित्रपटगृहात बंदी घालण्याबाबत निवेदन देण्यात आले. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये शिवाजी छत्रपती महाराजांच्या ऐतिहासिक व्यक्तिमत्त्वाबद्दल अनेक खोटे आणि अनैतिहासिक दावे करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लाम मुसलमान सैनिक होते, त्यांच्या अंगरक्षकांपैकी अकरा मुसलमान अंगरक्षक होते आणि महाराजांनी रायगड किल्ल्यावर मुसलमान सैनिकांसाठी मस्जिदसुद्धा बांधली होती. शिवाय शीर्षकातच छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे, त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. ज्यामुळे हा चित्रपट प्रसारित करण्यात आला तर समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता असून सार्वजनिक धोका निर्माण होऊ शकतो. या अनुषंगाने आपण सर्व चित्रपटगृहांच्या मालकांना हा चित्रपट न प्रसारित करण्याच्या सूचना देण्यात याव्यात. तसेच या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक, प्रसारमाध्यमे तसेच हा चित्रपट परदेशी पाठवून शिवरायांच्या इतिहासाची तोडमोड करण्यात सामील असलेल्या सर्व जुरी अधिकारी, मंत्री तसेच अन्य संबंधितांवर अफवा पसरवणे, अपप्रचार करणे, धार्मिक भावना दुखावणे, धार्मिक स्थळावर अपप्रचार करणे याविरुद्ध कारवाई कायदेशीर कारवाई करावी याबाबत या निवेदनात मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व चित्रपट प्रसारित होऊ न देण्यासाठी योग्य ती पावले उचलू असे सांगण्यात आले. सदर प्रसंगी शिवशंभू विचार मंचचे ॲडव्होकेट अनमोल जाधव, शिवसंस्कृती प्रतिष्ठान ठाण्याचे दत्ता घाडगे, शिवराज मंचचे भूषण साटम, शिवराज्याभिषेक समारोह समितीचे शंतनू खेडेकर, शिवस्वराज्य संस्थेचे सुनील नरे व संतोष भोईर आदी शिवप्रेमी संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्या शिवप्रेमी संघटनातर्फे एक कलेक्टरना निवेदन देतो आम्ही. जो खालीद का शिवाजी हा पिक्चर फिल्म येते, एक लक्षात घ्या की ज्या ब्रिगेडी लोकांनी पुस्तक लिहिले त्याचा संदर्भ देऊन कुठंतरी आता आपण बघितलं की जे लँड जिहाद असेल, लव जिहाद असेल, सगळं मुस्लिमीकरण चालू आहे. आता कुठंतरी रायगड असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज असेल यांच्या पर्यंत हे लोक जाऊन पोचलेले आहेत. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना चुकीचा इतिहास लोकांपर्यंत मांडण्याचा उपक्रम आहे या खालीद का शिवाजीच्या माध्यमातून होत आहे. महाराजांचे सरदार मुस्लिम होते, हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनाच कुठंतरी ह्या सगळ्या मुस्लिमीकरणाचा विळखा पसरवून सगळा खोटा इतिहास लोकांसमोर मांडायचा हा जो काही उपक्रम राबवलाय त्याला सगळ्या शिवप्रेमींची विरोध आहे. आम्ही सगळ्या शिवप्रेमी संघटनांचे पदाधिकारी या सगळ्या गोष्टीला विरोध करतोय आणि राज्यभरातून प्रत्येक कलेक्टरला आज निवेदन देण्याचा उपक्रम आम्ही केलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हा फिल्म प्रदर्शित होऊ देणार नाही.
त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहे.
याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा घट आहे, याच्यामध्ये दुभाजक करण्याचा प्रयत्न चालू आहे का?
कसं आहे की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतो आणि महाराजांचे गुरु हे नाही आहेत, महाराजांना कमी लेखण्यासाठी छत्र त्यांच्यासोबत जो वाघ्या कुत्र्याचा पुतळा हे ही म्हणजे महाराजांना मानणाऱ्या लोकांमध्ये दोन विचारधारा क्रिएट करण्यासाठी आणि वादविवाद तयार करण्यासाठी कुठंतरी ह्या पिक्चरची निर्मिती झालेली आहे आणि हे कधीपि महाराष्ट्रातील शिवप्रेमी लोक कधी कदापि सहन करणार नाही. आणि लोक आता चांगले सुशिक्षित आहेत, सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आम्ही सुद्धा शाळेत शिकलो, आतापर्यंत असा कधी आम्ही इतिहासात वाचलं नाही किंवा हे नाही केलं. मात्र आता गेल्या पंधरा वीस वर्षापासून खोटा इतिहास जो आहे की खरा करून दाखवण्याचा जो प्रयत्न आहे आणि हा पिक्चर म्हणजे त्याच्यातलाच एक प्रयत्न आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं हा पिक्चर प्रदर्शित केला जाणार नाही, त्याच्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
माध्यमातून खालीद का शिवाजी या चित्रपटाला विरोध करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयात हे एक निवेदन आम्ही सुपूर्द केलेलं आहे, जेणेकरून हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा समकालीन इतिहास हा समकालीन ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या संदर्भ साधनांनी लिहिला जातो आणि त्याला छेद देऊन खोटा इतिहास पसरवण्याचं काम ह्या चित्रपटाच्या माध्यमातून होत आहे. पस्तीस टक्के मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते, अकरा अंगरक्षक मुसलमान होते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती म्हणजे हिंदू पदपातशाहीचं सिंहासन ज्या किल्ल्यावरती स्थापन झालं त्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली. अशा प्रकारची विधानं ह्या चित्रपटाच्या माध्यमातून समाज माध्यम समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होत आहे. हा चित्रपट कुठल्याही परिस्थितीत प्रकाशित होऊ नये, तो प्रदर्शित होऊ नये ह्याच्यासाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आहोत आणि हे निवेदन आपण देत आहोत. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हा चित्रपट जिथे जिथे जाणार आहे तो प्रदर्शित होऊ नये आणि अशा प्रकारे जे पुढच्या पिढीला छो खोट्या विमर्शाच्या माध्यमातून दिशाभूल करून इतिहासाचं विकृतीकरण क केलं जाणार आहे हे थांबवण्यासाठी त्वरित राज्य सरकारने त्याचबरोबर सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने ह्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. आपण ह्या स याच माध्यमातून वेगवेगळ्या संघटनांनी एकत्र येऊन अगदी सेन्सॉर बोर्डला देखील सांगितलेलं आहे की ह्या चित्रपटाला त्वरित मागे घेण्यात यावं आणि हा चित्रपटावरती सगळ्याच माध्यमांमधला बंदी आणावी. अगदी ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती देखील हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशा सगळ्याच हिंदू संघटनांची, शिवप्रेमी संघटनांची एक विनंती या निमित्ताने आहे.
युवा पिढी जास्ती करून असंच पिक्चर बघायला त्यांना आवडतो.
हो,
हिंदू मुस्लिम असू द्या, गदर असू द्या, त्यांना काही नाही सांगणार.
आणि खरं सांगायचं तर ह्या सगळ्याच गोष्टींच्या माध्यमातून मुलं शिकत असतात, युवा पिढी शिकत असते आणि हे खोटे विमर्श, खोट्या पलघना केलेल्या ज्या आहेत हेच जर चित्रपटात पाहिली गेली तर मुलांवरती हाच परिणाम होणार की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती एखाद्या वेळेला मशीद बांधली होती, ती मशीद कुठे आहे अशी ती नवीन पिढी विचारेल.
जो कुठल्याही संदर्भ साधनांमध्ये हे आपल्याला पाहायला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनेक ग्रंथांची निर्मिती झाली, अनेक पत्रांच्या माध्यमातून हा इतिहास जेव्हा आपण पाहतो तो खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि ह्या सगळ्या पत्रांमध्ये कुठेही अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला दिसत नाही. म्हणून आम्ही आम्हाला सांस्कृतिक कार्य मंत्रालय त्याचबरोबर महाराष्ट्र शासन यांना विनंती आहे त्वरित ह्या चित्रपटावरती आणि त्याचबरोबर ह्या चित्रपटामध्ये कार्य करणाऱ्या निर्माते असतील, दिग्दर्शक असतील, ह्याच्यावरती देखील बंदी आणावी आणि त्यांना कडक शासन व्हावं ही आमची विनंती आहे.